मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा सेवा संघाच्या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांचे व्याख्यान संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील नदी किनारी असलेल्या मराठा सेवा संघ कार्यालय या ठिकाणी आज मराठा सेवा संघाचे अध्यक्ष संदीप पाटील यांच्या वतीने मराठा सेवा संघाच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. मराठा सेवा संघ ही एक जगातील मोठ्या संघटनांपैकी एक असून ती फक्त संघटना राहिलेली नाही, तर तिला वैचारिक चळवळ व अस्मितेच्या लोकलढ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. सामाजिक परिवर्तनातून राष्ट्रविकासाचे बुरुज उभे राहतात. व्यक्ती किंवा कुटुंबाच्या प्रगतीसोबत देशाची प्रगती अपेक्षित असते, जी मानवी समूहाची उत्क्रांती असते. म्हणून सर्व बहुजन समाजाची मूळ शिवक्रांतीपर्यंत जातात. या सांस्कृतिक व सामाजिक परिवर्तनवादी शिवविचारांचा घटनात्मक गाभा मराठा सेवा संघाच्या उद्देशिकेत आहे, असे यावेळी डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांनी सांगितले. तर शिवश्री पुरुषोत्तम खेडकर यांनी मोजके सहकारी सोबत घेऊन एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वद पासून स्थापन केलेल्या मराठा सेवा संघाच्या वैचारिक व विवेकवादी तेहतीस कक्षांची निर्मिती करत आज जगभरात लाखोंच्या संख्येने लोक जोडलेले आहेत. राजसत्ता, शिक्षणसत्ता, धर्मसत्ता, अर्थसत्ता, प्रचार प्रसार माध्यम सत्ता ही पंचसूत्री बहुजन समाज गुणांनी स्वीकारण्याची गरज असून पंचसूत्री प्राप्त करण्यासाठी व सामाजिक परिवर्तनाचा श्रम व वेळ, पैसा, बुद्धी, कौशल्य अशी पंचदानाची भूमिका सामाजिक उत्थानासाठी देणे गरजेचे आहे. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष संदीप पाटील, दिलीप देसले, नितीन पाटील, Rajendra More, Jaywantrao Sonawane, B D Patil, Shivshri P C Patil, Shivshri H O Patil, B A Patil, Sanjay Patil, doctor Jitendra Patil, Diwan Patil, D T Patil, doctor Sadashiv Suryavanshi, Z Y R Mandale, engineer T R Patil, Shrimati Manisha D Pawar, engineer B T Salunke आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
एखाद्यावर धैर्या पेलून थोर साहित्यिक म्हणून शास्त्र आणि शस्त्रामध्ये निपुण निपुणता मिळवणे असे शाक्तवीर शंभू छत्रपती. बहुजनांच्या कथाने वेगळ्या शब्दांनी बोलक्या करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. माझं सर्वस्व गेलं तरी माझं काहीच गेलं नाही, मात्र माझी पुस्तकं गेली तर माझं सर्वस्व गेलं असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जत्रा में पत्रा मिठाया तीर बनाया पाणी दुनिया बहे दीवानी पैसों की धुंधानी, हा संदेश घेत महाराष्ट्रामध्ये स्वच्छतेचा संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज. भुकेल्याला अन्न द्यावं, तहानलेल्याला पाणी पाजावं, ज्याला ज्याची आवश्यकता त्याची पूर्तता करावी असं म्हणत खऱ्या अर्थानं प्रबोधनाची चळवळ उभी करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर विश्वामध्ये आपल्या विज्ञानवादी अभंगाने क्रांतिकारक बदल घडवून आणणारे जगद्गुरु तुकोबाराय, संत नामदेव महाराज, सर्वच महापुरुषांना या ठिकाणी प्रथमतः अभिवादन करतो. मराठा सेवा संघ वर्धापन दिवस निमित्त या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मंडळी रावसाहेब, उपस्थित सर्वच मान्यवर, आजचा दिवस मराठा सेवा संघाचा वर्धापन दिवस म्हणून आपण ज्यावेळेस साजरा करत असतो त्यावेळेस विविध उपक्रमांच्या माध्यमातून जगभरातील मराठा सेवा संघाची जी काही व्याप्ती आहे ती खरोखरच डोळे दिपावणारी आहे. एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वद अकोल्यासारख्या ठिकाणी काही आपल्या निवडक मित्रांना सोबत घेतल्यानंतर मराठा समाजातील शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, कॉर्पोरेट क्षेत्रातील काही नोकरदार वर्गातील लोकांना सोबत घेतल्यानंतर त्यांच्या माध्यमातून उभी राहिलेली संघटना ही संघटना आज संघटना राहिलेली नाही, तर तो एक चळवळीचा भाग झालेला आहे. मराठा सेवा संघ आज विश्व जगभरामध्ये अनेक देशांमध्ये जवळपास कोटीच्या आसपास सदस्य संख्या असणारी जगातील सर्वात मोठी संघटना म्हणून तिच्याकडे पाहिलं. तेहतीस कक्षा युग पुरुष ॲडव्होकेट पुरुषोत्तमजी खेडेकर साहेबांच्या मार्गदर्शनाने या संस्थेच्या माध्यमातून उभे राहिले. या तेहतीस कक्षांच्या माध्यमातून मराठा समाज, मराठा सेवा संघ हे जरी एक शीर्षक आपल्या समोर असलं, मात्र यामध्ये मराठा असतील, तेली तांबोळी, महार मान अशा बारा बलुतेदार, अठरा आलुतेदारांना सोबत घेऊन जो मराठा सेवा संघ आज कार्यरत आहे, या सर्वांनाच मराठा ही बिरुदावली शिवकाळामध्ये जी लावली गेली. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले तात्यासाहेबांनी देखील मराठा म्हणजे नेमका कोण, जो बहुजन आहे, ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामासाठी या महाराष्ट्र मुलखामध्ये क्रांतिकारक कार्य उभं केलं, त्या सर्व बारा बलुतेदार, अठरा आलुतेदारांना मराठा म्हणून संबोधलं गेलं. ज्याचा ज्याचा विचार हा शिवाजी महाराजांच्या विचारांचा सन्मान करणारा आहे, कारण की असं म्हटलं जातं की जी माणसं शिवछत्रपतींच्या विचारांचा सन्मान करतात त्यांचा पिढ्यांचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. त्यांना आपण देशभरामध्ये घडणाऱ्या घटनांवरचा ज्यावेळेस आढावा घेतो त्यावेळेस आपल्या नजरेसमोर काही गोष्टी अधिक प्रकर्षाने जाणवून येतात. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, मला महत्वाची भूमिका या ठिकाणी आजच्या दिनाच्या निमित्तानं मांडणं आवश्यक वाटतं की ज्यावेळेस एक वर्ष उलटत नाही तोपर्यंत महाराजांच्या पुतळ्याचं या ठिकाणी जी काही अवस्था निर्माण होते ही कशामुळे निर्माण झाली? ज्या पुतळ्याच्या मागे, ज्या प्रतिमेच्या मागे, ज्या तस्वीरीच्या मागे, ज्या विचारांच्या मागे आपली निष्ठा नसेल, आपली श्रद्धा नसेल किंवा आपण त्या प्रती स्वतःला तेवढे एकनिष्ठ समजत नसू तर त्या ठिकाणी काहीतरी खोट राहते एवढं मात्र नक्की. ज्या हिरोजी इंदुलकरांनी छत्रपती शिवरायांच्या मागे त्यांच्या पश्चात राजधानीचा गड उभारत असताना ज्यावेळेस पैसा अपूर्ण पडला त्यावेळेस स्वतःची संपत्ती विकली, स्वतःची संसाधनं विकली, स्वतःच्या घरातील दागिने असतील, जे काही असेल ते सर्व त्यांनी खर्ची घातलं आणि राजधानीचा रायगड उभा केला. ही निष्ठा त्यांची त्यावेळेस होती, म्हणून आज देखील रायगडाच्या दगडाला देखील त्या ठिकाणी बांधकामात वापरण्यात आलेल्या चुन्याला देखील धक्का लागत नाही. निष्ठा ही महत्वाची असते. आपण किती खर्च केला, कोणी खर्च केला किंवा कोणाच्या माध्यमातून खर्च झाला यापेक्षा तुमची निष्ठा किती आहे, निष्ठेच्या बळावरती विचारांचे बुरुज हे उभे राहत असतात. आणि ज्यावेळेस विचार तुमचा मजबूत असेल, भक्कम असेल, समृद्ध असेल, त्यावेळेस या भौतिक साधनांच्या माध्यमातून त्याला कुठेही धक्का पोहोचत नसतो.